माझं हे तिसरं भाषण असेल.
भाऊ थोडं सरका दोन मिनिटं, भाऊचा फोन आहे.
आता याच मुद्द्यावर किती भाषण करावं हा प्रश्न पडला.
थोडं बाजू सारखं तुम्ही पाठीमागे सारखं, तुम्ही पाठीमागे जा बरं, उपोषण करते मागे जा.
पहिल्यांदा तुम्ही पायी लॉंग मार्च काढला
हे सगळे मागं जा म्हणावं त्यांना.
हो ना, उपोषण करते मागे जा, फोटो थांबू नका ना पुढे.
मागं जा बरं,
आणि त्या लॉंग मार्चला त्यावेळेस साथ देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो.
मागं उभा राहा ना मागं.
तेव्हाही मी या सरकारला इशारा दिला होता. त्यांनी त्यावेळेस पण चर्चेचं नाटक केलं. पुन्हा करचुंडीला तुम्ही उपोषण सुरू केलं, तिथंही मी आलो होतो. तेव्हाही दखल घेतली. निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही ते आंदोलन केलं होतं आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलं होतं. दिलं होतं का नाही? तुम्ही ज्याला मतदान केलं त्यांनी आश्वासन दिलं होतं की नाही? मग आज ते कुठं बसलेत? ते आमदार कुठं आहेत? ते खासदार कुठं आहेत ज्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि आम्ही तुमचं गायरान कायम करू म्हणून मत घेतलं होतं? त्यांची आज भूमिका काय आहे? लक्षात ठेवा, निवडणुका संपल्या आणि या लोकांना आम्ही उल्लू बनून मतं घेतले असं जर तुम्हाला वाटत असेल तर दोन महिन्यांनी पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. आता जर प्रश्न मार्गी लावला नाही तर Beed जिल्ह्यातला सगळा गायरानधारक हा मतावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही, हा पुन्हा एकदा इशारा देतोय. तुम्हाला याची दखल घ्यावी लागेल. मी आता वाचत बसलोय तर ती जमीन वन विभागाकडे वर्ग केली. जर तुम्ही सर्वे केला होता तिथं आमचे पिकं होते,
तिथं गोंधळ आहे गोंधळ आहे पुन्हा
ती जमीन आम्ही कसत होतो.
हम्म.
मग त्या कालच्या तहसीलदारांनी ही जमीन वन विभागाकडे वर्ग कशी काय केली आणि आज हात झटकतायत, आमच्या हातात नाही, वन विभागाच्या हातात.
काय माहिती सोन्यांच्या
जा वन मंत्र्याकडे, जा महसूल मंत्र्याकडे. जयसिंगराव मुंबईला जातायत, सचिवाकडे पत्र देतायत, मंत्र्याला भेटतायत, आंदोलन सुरू करतायत, तरी प्रश्न मार्गी लागत नाही. या राज्य सरकारला आमचा इशारा, या जिल्हाधिकाऱ्याला समजून सांगा. आम्ही फोन लावतोय तो फोन लागत नाही. तिटकारा आहे का आंदोलकांशी भेटण्याचा? हा? दलित समाजाचा तिटकारा आहे का या कलेक्टरला? आज पंधरा दिवस झालं तुम्ही बसलेले तरी भेटायला येत नाही, तुम्हाला बोलून घेत नाही. त्याच्यामुळे या अशा असंवेदनशील जिल्हाधिकाऱ्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. कायम आम्हाला बलिदानाशिवाय न्याय मिळणार नाही का?
आमचं बलिदान गेल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही का? अरे कोण आहे ते सौर ऊर्जावाले? प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या घेऊन आल्यात, आमच्या जमिनी त्यांना द्यायला लागलात. गायरान ताब्यात घेण्याचा अध्यादेश काढताय. काय जमीन असते आमच्याकडे? एक एकर, दोन एकर, पाच, तीन एकर. मी सातत्याने सांगतोय की सामाजिक न्याय विभाग जर आम्हाला दादासाहेब सबलीकरण योजनेच्या माध्यमातून चार एकर जमीन देते, भूमिहीनांसाठी ती योजना आहे, तर विकत देण्यापेक्षा आमच्या ताब्यात असलेल्या जमिनीचे सातबारे आम्हाला द्या, हे सुद्धा आपण या ठिकाणी मागणी करतो. म्हणजे एकीकडे भूमिहीनांना जमीन देण्याचं धोरण तुम्ही राबवता आणि तिथं मात्र फक्त फॉर्म भरून घेता, पैसे काही देत नाहीत. आम्हाला नवीन जमीन देण्यापेक्षा आमच्या ताब्यातल्या जमिनी आम्हाला द्या. पण नाही, या जमिनीवरती यांना डोळा आहे. या जमिनी भांडवलदारांच्या घशात घालायच्या. गरचुंदी हा डोंगर भाग आहे, अनेकांना फार्म हाऊसचे स्वप्न पडायला लागलेत. अनेकांना तिकडं लोकप्रतिनिधींना प्रायव्हेट लोकांच्या जमिनी घशात घालून फार्म हाऊस उभा करायचेत का, हा सुद्धा प्रश्न मी विचारतोय. आणि म्हणून हे दुर्दैवी आहे, निंदनीय आहे की राज्य सरकार आणि त्याला महसूल मंत्री आमच्यावरती अन्याय करतोय. अनेक प्रश्न या युवकांनी या ठिकाणी सांगितले.
हॅलो.
स्मशानभूमी नाकारली जाते.
हां,
कालच स्टेटमेंट आहे मोहन भागवतचं की स्मशानभूमी एक झाली पाहिजे, समानता आली पाहिजे.
बोल ना. थांब जरा दोन मिनटं, दहा मिनटं, फक्त दहा मिनटं.
आणि दुसरीकडे मात्र आम्हाला माणसं पुरायची वेळ येते यांच्या व्यवस्थेत.
थांब रे दहा मिनटं. हां.
आमच्या असणाऱ्या त्या प्रेताची थट्टा या ठिकाणी करा केली जाते. आम्हाला आजही सामाजिक न्याय नाकारला जातोय, हे तितकंच मोठं वास्तव आहे.
कोणी? कसं काय?
आणि सांगितल्याप्रमाणे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आजही आम्हाला मिळालेला नाहीये.
कसं काय?
आणि म्हणून मित्रांनो,
थांब जरा दहा मिनटं थांब.
या मागणीला घेऊन आपण राज्यव्यापी लढा उभा करू.
थांब दहा मिनटं.
यांना घाम फुटत नाही, यांना घाम फोडावा लागेल. त्यासाठी एक राज्यव्यापी लढा गायरान धारकांचा द्यावा लागेल. या ठिकाणी यांना आपली ताकद दाखवावं लागेल. तुकड्या तुकड्यामध्ये लढून आता आपल्याला जमणार नाही. आणि तशी आखणी आम्ही राज्यव्यापी करायला लागलो. मुख्यमंत्र्याला इशारा देतोय की आम्हा आमच्या असणाऱ्या दोन हजार वीस पर्यंत, दहा पर्यंत, बावीस पर्यंत, पंचवीस पर्यंत जे जे गायरान आमच्या ताब्यात आहे ते सगळेच त्याचे सातबारे मिळाले पाहिजेत, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. बस झालं.
काय भेटतंय त्या जमिनीतून? एक तर दगड पडलेले आम्ही नीट केले, त्या जमिनीला साधनं नसताना आमच्या पूर्वजांनी नीट केलं, मेहनत केली, घाम गाळला, तिला मुक्या जमिनीला आम्ही बोलतं केलं, झाडं लावले, त्या झाडांशी आमचं नातं जुळलं, त्या जमिनीशी आमचं नातं जुळलं. अनेक आमचे लहान लेकरं आमच्या पिढ्या तिथून उभा राहिल्या. आम्हाला या व्यवस्थेने कोणताही आधार दिलेला नाही, या व्यवस्थेने आम्हाला कोणताही सामाजिक न्याय दिलेला नाही. ते आम्ही आमच्या हक्काचं गायरान म्हणून त्यालाच मायबाप, त्यालाच सगळं म्हणून आम्ही जगायला लागलो. आणि आज तुम्ही जेसीबीची भाषा करताय, सौर ऊर्जाचे प्रकल्प आणताय. आज आमचं त्या जमिनीशी जे नातं आहे ते तोडायला तुम्ही निघालात. जीव गेला तरी चालेल, पाठीमागे हलणार नाहीत आणि गायरानचा एक तुकडा या ठिकाणी देणार नाहीत. तहसीलदारांनी नाटकं करू नयेत, कलेक्टरनी इथं भूमिका घ्यावी आणि लवकरात लवकर जर आंदोलकांचा प्रश्न मार्गी लावला नाही तर आक्रमक आंदोलनाला सुद्धा या व्यवस्थेला सामोरं जावं लागेल, हा सुद्धा इशारा देतोय. आता नोटीस येतील काही दिवसांनी, त्यांचा डोळा आहे आमच्या जमिनीवर. आम्ही सुद्धा बारकाईने लक्ष देऊ. त्या ठिकाणी परवा दिवशी आमच्या बाबुळगाव म्हणून इंदापूरला गाव आहे, हो पारधी समाजाच्या आया बहिणीला मारहाण केली, गायरान जमीन हिसकावण्यासाठी जेसीबी पोलीस तिथं आणले, आमच्या आया बहिणींच्या नडगे गुडघे फोडण्यात आले. अरे कसं जगायचं आम्ही? थोडा तर स्वाभिमानाची भाषा करायला निघलोत, आत्मसन्मानाने जगायला निघलोत की आम्ही आमच्याकडे असणार तुम्ही हिसकवायला येताय. सौर ऊर्जाचे प्रकल्प टाकायचेत म्हणे. अरे या सौर ऊर्जाच्या प्रकल्पामध्ये आम्हाला लाभ काय त्याचा? आमच्या जमिनीत तुम्ही सौर ऊर्जाचे प्रकल्प टाकणार आणि भांडवलदारांचे खिसे भरणार, हे चालणार नाही. पारधी समाज असेल, अनुसूचित जाती जमाती असतील, अनुसूचित जातीचा वर्ग असेल, या भूमिहीनांना या ठिकाणी हे सरकार इंग्रजासारखी वागणूक द्यायला लागलंय. त्यांनी सुद्धा चोरीचा ठपका मारला आणि हे सुद्धा आम्हाला पुन्हा त्याच व्यवसायाकडे पाठवण्याचं षडयंत्र करायला लागले. आणि म्हणून करचुंडीच्या बांधवांना माझं आव्हान आहे, खचून जायचं नाही. हा लढा आणखी तीव्र करू. या लढ्याची विभागीय आयुक्तांनी दखल घ्यावी. मी स्वतः या चार आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी महसूल मंत्र्याला भेटणार आहे, पॅन्थर स्टाईलनी भेटणार आहे आणि खडसावून सांगणार आहे की या महाराष्ट्रातले गायरान हे कायम सगळ्यांचे असणारे दोन हजार दहा पर्यंत लागू करा, नाहीतर तुमचं असणार महाराष्ट्रात फिरणं आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला शांत समजू नका.
आम्ही असणार या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळेचं महाराष्ट्रात फिरणं बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही. चंद्रशेखर बावनकुळे जातीवादी भूमिकेत आहे. आमच्या जमिनीवरती डोळा आहे, आमच्या जमिनी हिसकावल्या जातात. एक कलमी कार्यक्रम महसूल मंत्र्यांनी आमच्या जमिनी हिसकावण्याचा राबवलेला आहे आणि म्हणून या महसूल मंत्र्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि उद्या जर आमचं एखाद्याचं बलिदान गेलं, आमच्या करचवी करचुंडीच्या बांधवाच्या जीवाला जर धोका निर्माण झाला, आज ते मानसिक तणावात आहेत, त्यांच्या जीवितास काही झालं तर आम्ही कुणालाही सोडणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून मी सांगतो. घरकुलाचा प्रश्न गंभीर आहे. हर घर झेंडा, हर घर तिरंगा. अरे आमच्याकडे घरच नाही तर झेंडा लावायचा कुठं? कुठे आहे आमच्याकडे घर? प्रत्येकाला घर देऊ म्हणे, मोदीची योजना आहे, प्रधानमंत्री. फॉर्म भरले, त्या पोराचं अर्ध वय झालं पण त्याला घर काही मिळालं नाही, ना प्रधानमंत्री मिळालं ना रमाई मिळाली. त्या रमाई योजनेला तर लुटायचं साधन समजलंय. ते ग्रामसेवक तर बायकोच्या गळ्यात किती सोनं घालतोय, ते इंजिनियर किती सोनं घालतोय, ते नंबर लावण्यासाठी लोकप्रतिनिधी पैसे घेतायत, ते किती फ्रीज घरात घेतायत. या गाड्या घोड्या घेऊन फिरणारे रमाई घरकुल सामाजिक न्याय विभागाचा निधी लाटतात आणि आम्हाला वंचित ठेवतात, यांचा असणारा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून तुम्हाला पण सांगतो, लढायला शिका, आम्ही आहेत ना. कोण तुमच्या केसाला टच करतोय, कोण फायदा झाला एवढा जो बाबासाहेबांच्या लेकरांकडे वाकड्या नजरेने बघेल? इथं कुणीही फायदा झालेला नाही. पॅन्थर आणखी जिवंत आहे आणि बाबासाहेबांची ताकद इथं जिवंत आहे. घाबरायचं नाही. अँटी करप्शन ब्युरो मध्ये काही जण टाकून देतो मी, या माध्यमातून इशारा देतो. घरकुलाचा भ्रष्टाचार जर केला, अरे निदान रमाई नाव असलेल्या योजनेला तरी सोडा, सगळं तो लुटून खायलाच लागला. निदान त्या योजनेचं नाव रमाई हे तर याचं तरी भान ठेवा. भूमिहीन दलित मजूर गायरान जमीन कसतात त्यांच्याकडे दयेच्या दृष्टिकोनातून बघा, संवेदनेच्या दृष्टिकोनातून बघा. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमची निर्दयता ही उघडपणे दिसायला लागली. आम्ही त्या सोडणार नाही. आजपर्यंत सहन केलं, पण इथून पुढं जर रमाई घरकुल मध्ये भ्रष्टाचार केला, आमच्या समाजाला जर घरं नाकारले तर एसीबीच्या ताब्यात देऊन त्यांच्या नोकऱ्या घातल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि त्यासाठी संघटनेकडून वेगळी गुपित मोहीम राबवू असा सुद्धा इशारा मी त्या सगळ्यांना देतोय. या मागणीला घेऊन मी मंत्र्यांना सुद्धा भेटेल. संवैधानिक पद्धतीने आपण लढाई लढू. शेवटी सत्ता आपली नाही, खासदार आमदार आपला नाही, पण अजून तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे की माज आणि मस्ती आलेल्या व्यवस्थेला आंदोलनाच्या बळावरती झुकवण्याची ताकद आपल्यात आहे, विसरू नका.
आणि यांचा माज आणि मस्ती जी आहे ती जिरवण्याचं काम आपण येणाऱ्या काळात केल्याशिवाय राहणार नाहीत. त्या ठिकाणी तुमचं आंदोलन चालू ठेवा, स्वतःला जपा, मी तुमच्या ठामपणे पाठीशी आहे असं असणारं तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. वेगवेगळ्या स्तरावरती मी स्वतः पाठपुरावा करतो आणि या ठिकाणी करचुंडीच्या छोट्या छोट्या प्रश्नावर काही असेल तुम्ही मला मोबाईलवर त्या ठिकाणी टाकत जा. संबंधित जे असतील त्या ठिकाणी आपण त्याच्यावर स्मशानभूमी असेल, हे छोटे जे प्रश्न आहेत घरकुलाचे ते प्रश्न असतील, त्या संदर्भात कोण तुम्हाला आडकाठी करतंय याचा फक्त व्हॉट्सअप करा, त्याचा प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय इथं शांत बसणार नाहीत हे सुद्धा सांगतो.
तळ आहे, पाणी नाही गावात. तळ आहे पण पाणी नाही.
हा, तळ आहे पण पाणी नाही,
प्यायला पाणी नाही. बोर मारले त्यांनी.
कमाल आहे. शंभर वर्ष झालं तरी पाणी नाही. मग पाणी कुठलं पितात?
बोर मारले स्वतः स्वतः स्वतःने बोर
स्वतः बोर मारला. गावाला कुठलं पाणी?
बोर आपापले बोर मारून
मग त्या करचुंडी गावाला पाणीच नाही.
योजना झाली किती?
हा, नळाला पाणीच नाही.
नाही ना, योजनाच नाही गावात. किती कोटीची योजना आहे? दीड कोटीची योजना खाऊन टाकली चार वेळेस योजना.
दीड कोटीची योजना खाऊन टाकली आणि त्याची काही चौकशी नाही.
नाही नाही, काही नाही. चार योजना
आणि दादा नुसता येऊन जातोय. आम्हाला वाटलं दादा आलाय काहीतरी दादा होईल, इथं दादा येऊन बी पादा झालाय, काही होत नाही त्याच्याकडून.
ते स्वतंत्र झाला तरी त्या गा- डांब
पाणी नाही गावाला, दीड कोटीचा भ्रष्टाचार कोण काढणार?
केले त्याच्यावर
पालकमंत्र्याला आव्हान आहे की हे लक्षात घ्या, हे काय आंदोलन चालू आहेत, ह्यांचे प्रश्न किती गंभीर आहेत ते बघा. हे योग्य नाही. आजपर्यंत आम्हाला वाटलं तुम्ही स्वतःहून बदल करतात, जर स्वतःहून बदल होत नसेल तर आम्हाला आक्रमकपणे त्या ठिकाणी आपल्याला आता इथून पुढं सामोरं जावं लागेल असा इशारा सुद्धा या ठिकाणी पालकमंत्र्याला देतोय. गावाला पाणी नाही म्हणताय तो, सगळ्या गावात पाणी नाही,
दलित वस्ती दलित वस्तीमध्ये सिमेंटाचा कण सुद्धा पडलेला नाही.
सिमेंटाचा रोड नाही. बरं आता मला हे सांगा, निवडणुकीत रेट किती चालला?
हा.
दोन हजार. आणि तो घेऊन त्याचा बोर मारला.
नाही, आपण आपल्या स्वतःच्या पैशाने, बाबाच्या पैशाचा आहे. वर्गणी करून आपण बोर मारले.
यासाठी यासाठी लोकप्रतिनिधी जो आहे त्याला घेरा की बाबा तू आम्हाला पाणी देणार होता, त्याचं काय झालं? त्यांना सुद्धा आम्ही बोलतो, आम्ही सुद्धा आमच्या आमच्या बळावर सुद्धा इथं.